आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. विदर्भातील पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाचा जनसागर उसळला. विठ्ठल विठ्ठल जयहरी विठ्ठलाच्या नामाच्या गजराने धापेवाडा नगरी दुमदुमून गेली होती. शुक्रवारी पहाटे 6:30 वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाचे चंद्रशेखर गिरी आणि प्रभाकर डहाके यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा करून मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी उघडण्यात आले. यावेळी स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रुद्र प्रतापसिंग पवार, सचिव आदित्य प्रतापसिंग पवार, भानू प्रतापसिंग पवार आणि गावकरी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावर्षी एकादशी रविवारच्या दिवशी आल्याने जवळपास लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या प्रसंगी विठ्ठल मंदिर देवस्थान व वाकी देवस्थानचे अध्यक्ष प्रभाकर डहाके आणि तानिया इंडस्ट्रीजचे हनुमान प्रसाद मानसिंगका यांच्या वतीने तब्बल 3 टन साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आले. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आली होती. जागोजागी पोलीस बंदोबस्त, CCTV कॅमेरे आणि मार्गदर्शक फलक लावण्यात आले होते. भाविकांची सोय लक्षात घेता सावनेर व कळमेश्वर येथून स्पेशल यात्रा बसेस सुरू करण्यात आल्या होत्या. या यात्रेला आषाढी एकादशीपासून सुरुवात झाली असून दररोज विठ्ठलाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी धापेवाडा नगरीत दाखल होत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.